विठ्ठल मंदिर समितीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर, व्यवस्थापक पदावर पुन्हा घोटाळे बहाद्दराची नियुक्ती. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंडप ठेक्यातील भ्रष्टाचार प्रकरणाचा उपसमितीनं अहवाल सादर केल्यानंतर सक्तीच्या रजेवर असलेल्या विठ्ठल मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी पुन्हा पदभार न घेता वादग्रस्त कर्मचारी पृथ्वीराज तथा राजाभाऊ राऊत यांना व्यवस्थापक पदाचं काम करण्याबाबत आदेश देण्यात आले आहेत. तसे पत्र मंदिर समितीचे सदस्य संभाजी राजे शिंदे, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जळगावकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांच्यामार्फत देऊन मंदिर समितीचा पुन्हा एकदा अनागोंदी कारभार पुढे आलाय. वादग्रस्त राजेंद्र राऊत यांनी जेवण विभाग म्हणजेच अन्नछत्र विभाग सांभाळत असताना त्याच्यावर अनेक महिलांना त्यांच्या विरोधात तक्रारी होत्या. त्याचबरोबर लाडू विभागात राऊत यांनी तेल घोटाळा केल्याचं देखील समोर आलं होतं. मात्र याच वादग्रस्त आणि भ्रष्टाचारी राजा राऊत यांची मंदिर समितीनं पाठराखण देखील केली आणि त्याला आता थेट साफसफाई कर्मचारी विभागातून मंदिर समितीच्या व्यवस्थापकपदी नियुक्ती करून महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील अनागोंदी आणि भोंगळ कारभारावर पुन्हा एकदा चव्हाट्यावर आणलं आहे. याच वादग्रस्त राऊत यांच्याकडे असलेल्या अन्नक्षेत्र विभागांमध्ये उंदीर, घूस यांसारख्या प्राण्यांनी प्रसादाची पाकिटं फोडून तसेच मोठ्या पातेल्यामध्ये देखील जाऊन प्रसाद खाण्याचं मोठे दुर्दैवी प्रकार घडले होते. यावेळी त्यांची डायरेक्ट साफसफाई कर्मचारी इन्चार्ज म्हणून नियुक्ती केली होती. परंतु आता कोणताही शासकीय स्तरावरील अनुभव नसताना देखील त्यांची विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या व्यवस्थापकपदी नियुक्ती करणं ही दुर्दैवी घटना आहे. मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज आणि मंदिर समितीच्या संचालकांनी अशा वादग्रस्त आणि घोटाळेबाज राऊत यांचे पवित्र विठ्ठल मंदिरात व्यवस्थापकपदी नियुक्ती करून भाविकांच्या भावना दुखावल्या असून एक प्रकारे भाविकांच्या जखमेवर मीठ चोळत आणि भ्रष्टाचारांना, त्यांना घोटाळेबाजांना मंदिर समितीत पुन्हा एकदा महत्त्वाच्या पदावर ठेवत मोठा तीर मारला आहे का, अशा चर्चा आता सर्वसामान्यांमध्ये उमटू लागल्या आहेत. अलीकडच्या काळात मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आणि मुख्याधिकारी राजेंद्र शेळके हे अशा भ्रष्टाचारी आणि घोटाळेबाज कर्मचाऱ्यांना महत्त्वाच्या पदावर ठेवून विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे हे पवित्र स्थान घोटाळेबाज आणि भ्रष्टाचार यांचे अड्डा बनवणार आहेत का, असा प्रश्न आता सर्वसामान्य भाविकांमधून विचारला जाऊ लागलाय. तसेच मंदिर समितीनं केलेल्या या नियुक्तीवर तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. यावर आता मंदिर समितीचे अध्यक्ष औसेकर महाराज आणि मुख्याधिकारी राजेंद्र शेळके आता आपला निर्णय मागे घेऊन प्रशासकीय अनुभव असलेल्या अधिकाऱ्यांना या पदावर बसवत मंदिरात चालू असलेला भ्रष्टाचार मुळासकट उकडून टाकण्यास मदत करणार की पुन्हा घोटाळेबाज असा भ्रष्टाचार यांना साथ देणार, हे मात्र आता येणारा काळच ठरवणार आहे.